हे जिल्हा कृषी महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करतो. आपले शेतकरी बांधव आणि छोटे बचत गट आहेत, महिला बचत गट, त्यांनी उत्पादित केलेला माल आपण नागपूरकरांसाठी उपलब्ध करून देतो. हा महोत्सव आपला 19 डिसेंबर ते 23 डिसेंबर रामदासपेठ येथील कृषी विद्यालयाचं जे प्रांगण आहे तिथे आहे. क्रिम्स हॉस्पिटलच्या समोर हे महोत्सव राहणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण संत्रा आणि तांदूळ आणि सेंद्रिय पद्धतीने विविध जो प्रक्रिया केलेला माल आहे तो आपण या स्टॉल माध्यमातून उपलब्ध करून देणार आहे. तरी आपल्या मोठ्या लोकसंख्येचं जे नागपूर शहर आहे त्यांना सगळ्यांना माझं विनंती राहणार आहे की आपण या महोत्सवाला भेट द्यावी आणि आमच्या शेतकरी गटाचा जो माल आहे तो आपण विकत घ्यावा, जेणेकरून आपल्या शेतकरी बचत गटांना याचा लाभ होईल. धन्यवाद.
सेंद्रिय शेतीबद्दल
या माध्यमातून या महोत्सवामध्ये आम्ही सेंद्रिय पद्धतीने माल कसा तयार होतो, नैसर्गिक शेती मिशन जे आपल्या महाराष्ट्र शासनाची एक योजना आलेली आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या स्टॉल माध्यमातून आणि कार्यशाळेतून उपलब्ध करून दिल्या जाईल. तसेच रेशीम ची लागवड आपल्या जिल्ह्यामध्ये वाढावी त्या दृष्टीने सुद्धा आपण रेशीमची कार्यशाळा इथे आपण रेशीम विभागाच्या संयुक्त विद्यमाने या महोत्सवात घेतलेली आहे. तसेच आमचं स्मार्ट जी योजना आपण राबवतो आहे 2 वर्षापासून, त्यामध्ये जे आमचे विविध FPO तयार झालेले आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत, त्यांना सुद्धा आपण इथे या कार्यशाळेसाठी बोलवून त्यांचं सुद्धा आम्ही मनोगत जाणून घेणार आहोत. तरी.